विधानसभेच्या लेवलचे लोक सोडा तुम्ही, परंतु कमीत कमी ही लढाई सर्वसामान्य लोकांची असल्यामुळं कमीत कमी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका. आज फक्त तुमचं आरक्षण घ्यायले, उद्या तुम्हाला फिरणं मुश्किल होईल. तुम्हाला आता सांगू, माझा रुतबा नेत्यावर नाही, माझा रुतबा फक्त सत्ताधारी नेत्यावर आहे. कारण सत्ताधारी नेत्याला डोळे झाकून मतदान केलं. कारण देवेंद्र फडणवीस साहेब एक म्हणले होते की माझा डीएनए ओबीसी आहे, माझा डीएनए ओबीसी आहे असे फडणवीस साहेब म्हणले म्हणून.
ते जी आर मध्ये यांनी नमूद केलं की दोन महिन्याचा अवधी मागून घेतला की मराठा समाजाला देणार आहोत, हे चुकीचं आहे. कुणबी हा अठ्ठावन्न दोन्ही हे मोठ्या ग्रुपमध्ये माळी समाज आहे, धनगर समाज आहे, खटकर जवळपास माझ्या अंदाजानुसार मध्ये मोडतात. त्यामुळे सत्तावीस टक्के आरक्षण ही एक दगडावरची रेघ.
लवाराचे दोन घरं, सुताराचे दोन घरं, कुंभाराचे दोन घरं अशी संख्या ही ओबीसीची मोजकी असते आणि या मोजक्या संख्येमध्ये जर हे सर्वच घुसले तर ओबीसीवर अन्याय होईल. मराठा समाजाला आरक्षण देते वेळेस आपल्या आरक्षणाला धक्का लागू.